नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे काळा राजमा याची भाजी. तर ही ओला राजमा आहे. तर ही भाजी आहे ना अस्सल पंजाबी चवीची बनते आणि बनवायलाही अगदी सोपी आहे, मोजक्याच साहित्यामध्ये पटकन होणारी. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर पहा इथे ना मी हा काळा राजमा घेतलेला आहे. तर आता भाजीची ग्रेव्ही बनवण्यासाठी ना मसाला तयार करून घेणार आहे. तर घेतला आहे एक मोठा कांदा आणि एक छोटासा टमाटर असे बारीक कट करून घेतलेला आहे. तर त्यासोबत दोन लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर. तर हे आता छान असं वाटण तयार करून घेणार आहे. तर पहा छान असं मस्त वाटण तयार झालेलं आहे. आता फोडणी घालायला घेऊ. तर कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये घालत आहे तेल. तर तेल तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर आता जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते छान तेलामध्ये परतून घेणार आहे. मसाल्याला ना पूर्ण तेल निघेल इथपर्यंत छान असा मसाला परतून घेणार आहे. तर पहा किती मस्त असा मसाला तयार झालेला आहे. तर आता यामध्ये घालते सुके मसाले. तर घेतली आहे हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि लाल मिरची पावडर. तर तिखट आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मसाला छान परतून घेणार आहे अगदी तेल निघेपर्यंत. तर पाहू शकता तुम्ही किती मस्त असा मसाला तयार झालेला आहे. आता यावर घालत आहे थोडीशी कसुरी मेथी क्रश करून घालत आहे. याने छान असा मसाल्याला ना भाजीला खूप छान फ्लेवर येतो. तर पहा मस्त असं छान मसाला तयार झालेला आहे. तर आता यामध्ये घालत आहे काळा राजमा. तर काळा राजमा आहे ना मी छान आता मसाल्यामध्ये परतून घेणार आहे. तर पहा छान मसाल्यामध्ये राजमा परतून झालेला आहे. तर आता ना राजमा शिजण्यासाठी मी पाणी घालत आहे. तर पाणी मी गरम करून घातलेलं आहे. तर तुम्हाला ना तुम्ही आवडीनुसार तुम्हाला पातळ हवी किंवा घट्ट हवी भाजी त्या अंदाजे तुम्ही पाणी घालू शकता. तर मी भाजी आहे ना जास्त पातळही करणार नाही आणि घट्टही नाही, तर त्यानुसार मी पाणी घालत आहे. अगदी तीन ते साडेतीन ग्लास मी पाणी घातलेलं आहे. तर आता मीठ चवीनुसार घालून एकदा भाजीमध्ये छान मिक्स करून घेते आणि यावर झाकण ठेवून ना दहा ते पंधरा मिनिटासाठी मंद गॅसवर शिजू देणार आहे. तर पहा दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. तर पहा मस्त अशी उकळी निघालेली आहे भाजीला. पण पाहून घेऊ भाजी शिजलेली आहे का. तर जास्त मसाल्यांचा वापर न करता तर तुम्ही पाहू शकता मस्त असं भाजीला ना घट्टपणा दाटसरपणा आलेला आहे. तर राजमा आहे ना आणखीन थोडा शिजायचा बाकी आहे. तर भाजीवर झाकण ठेवून पाच ते सात मिनिटासाठी मंद गॅसवर भाजी शिजवून घेणार आहे. तर पाहू शकता पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. तर पहा छान अशी उकळी निघालेली आहे भाजीला आणि किती सुंदरही अशी दिसत आहे ग्रेव्ही. आणि भाजीमध्ये जे पाणी घातलेलं होतं ना तेही कमी दिसत आहे, म्हणजे पाणी सुकलेलं आहे भाजीमधलं. तर पाहून घेऊ एकदा राजमा शिजलेला आहे का. तर पहा मस्त असं दाटसर रस्सा तयार झालेला आहे आणि राजमा आहे ना एकदम मऊसर शिजलेला आहे. तर भाजी आपली पूर्ण तयार झालेली आहे.
तर भाजी तयार झाल्याच्या नंतर सगळ्यात शेवटी वरून ना थोडासा गरम मसाला घालत आहे. तर याने काय होतं, गरम मसाल्याचा फ्लेवर जशास तसा राहतो आणि शेवटी घातल्याच्या नंतर म्हणजे छान असं एक त्याचा फ्लेवर उतरतो भाजीमध्ये, म्हणून गरम मसाला शेवटी घालायचा. तर भाजी अगदी तयार झालेली आहे. तर तडका घालणार आहे भाजीवर, तर त्यासाठी ना मी तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं बटर घातलं आहे. तर आता ना मी जिरे घातलेले आहेत, आलं लसूण पेस्ट आहे ती अर्धा चमचा घातलेला आहे. तर आता ना आलं आणि लसूण छान परतून घेतल्याच्या नंतर यामध्ये घालणार आहे काश्मीरी लाल मिरची पावडर. तर अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. याने काय होतं, भाजीला रंगही फार सुरेख असा येतो आणि तडका दिल्याच्या नंतर खूपच अप्रतिम अशी भाजी लागते. तर तडका तयार झालेला आहे. भाजीवर घालून एक पाच मिनिटासाठी भाजी अशीच ठेवून देणार आहे. तर पहा छान असं पाच मिनिटानंतर भाजी छान सेट झालेली आहे. यावर घालत आहे कोथिंबीर. तर पहा अगदी कमी मसाल्यामध्ये, जास्त काही मसाला घातलेला नाही, फक्त कांदा आणि टमाटरचा मसाला तयार करून भाजी बनवलेली आहे. तर खूपच अशी अप्रतिम दिसायलाही सुंदर दिसत आहे आणि चवही एवढी छान आहे ना, अस्सल पंजाबी चव आहे. तर या भाजीला ना बटर आणि काश्मीरी लाल मिरची पावडरचा तडका नक्की घाला, इतकी छान भाजी होते ना अगदी पंजाबी स्टाईलमध्ये. तर तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता किती छान असा दाटसर त्याचा रस्सा झालेला आहे. भाजी जास्त पातळही नाही झाली आणि घट्टही नाही, अगदी छान अशी भाजी तयार झालेली आहे. जशी बाहेर हॉटेलवर भेटते ना त्याच पद्धतीची भाजी तयार झालेली आहे आणि चवीलाही अप्रतिम आहे. तर ही भाजी आहे ना तुम्ही भातासोबत किंवा चपाती, रोटी किंवा बटर रोटी कशासोबतही खा, अप्रतिम चव लागते. तर ही भाजी आहे ना एकदा खाल तर रोजच बनवाल अशा पद्धतीची भाजी आहे. तर पहा कमी मसाल्यांमध्ये पटकन होणारी अस्सल पंजाबी चवीची काळ्या राजम्याची मस्त अशी चमचमीत भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.